नमस्कार, मी अतुल पंडित मकाळ, या गावचा माजी सरपंच. अ, इथं जर बघितलं आपण आज तर अ, एक ते सातवी पर्यंतची एकोणीसशे त्रेपन्नची इमारत असणारी ही शाळा, एक ते सातवी पर्यंतची या ठिकाणी वर्ग भरतात आणि एकशे बत्तीस विद्यार्थी या ठिकाणी शिकत आहेत. या जागेवर दीन, दलित, दुबळे, गरीब, शेतकरी, कष्टकरी यांची सर्वसाधारण सर्वांचीच अठरा पगड जातीची मुलं या शाळेत शिकतात. आणि आज घडीला जर आपण या ठिकाणी बघितलं, ही एकशे बत्तीसच्या बत्तीस मुलं ही इमारत धोकादायक झाल्यामुळं जीव मुठीत धरून या ठिकाणी शिकत आहेत. मागच्या तीन चार वर्षापासून आम्ही या ठिकाणी सातत्यानं पाठपुरावा करत आहेत. परवा या ठिकाणी रात्री अचानक भिंत कोसळली. सुदैवानं ही घटना रात्रीच्या वेळी झाली, त्यामुळं कुठल्याही प्रकारची जीवितहानी किंवा इतर दुखापत कुठेही झाली नाही. परंतु न जाणो हीच घटना दुपारच्या वेळी झाली असती तर आज या ठिकाणी बोलायला शब्द राहिले नसते. या वेळी एवढंच या ठिकाणी शासनाला आणि प्रशासनाला आमची विनंती की मागच्या तीन चार वर्षापासून आम्ही या ठिकाणी पाठपुरावा करत आहोत. आज आठ पैकी सहा खोल्या शंभर टक्के या ठिकाणी धोकादायक झालेल्या आहेत. उर्वरित दोन बऱ्यापैकी आहेत, त्या देखील शंभर टक्के सुस्थितीत नाहीत. तरी शासनाकडं आणि प्रशासनाकडं, त्यासोबतच या जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांकडं आमची एक नम्रतेची विनंती आहे की इतर गोष्टींच्या अगोदर प्रायोरिटीनं शाळेसाठी या पायाभूत सुविधा ज्या आहेत त्या या ठिकाणी शासनाने उपलब्ध करून द्याव्यात, एवढीच आमची शासनाकडे आणि प्रशासनाकडे विनंती आहे.
नमस्कार, मी डॉक्टर सारिका आहे. माझं शिक्षण सुद्धा ह्या शाळेतच झालेलं आहे.
तर काल अशी घटना झाली, तिसरीचा वर्ग जो आहे तो रात्री अचानकपणे त्याची भिंत कोसळली. जर दुर्दैवानं ही भिंत जर दुपारी कोसळली असती किंवा दिवसा ही जर हानी झाली असते तर अ, खूप नुकसान झालं असतं. छोटे छोटे अ, बच्चू या स्कूलमध्ये बसतात आणि माझं बाळ सुद्धा पहा, मी सुद्धा ह्याच शाळेमध्ये शिकलेली आहे. माझं बाळ सुद्धा बालवाडीच्या वर्गामध्ये इथं बसतंय. पण ही पूर्ण भी- जी बिल्डिंग आहे ही खूप धोकादायक झालेली आहे. तर सरकारने याबद्दल विचार केला पाहिजे आणि अ, भरपूर निधी उपलब्ध होतात किंवा भरपूर खर्च सरकार शाळेंवरती किंवा याच्यावर करतं. त्या त्या म्हणजे पालकांची अशी भूमिका होते की बाबा जिल्हा परिषद शाळेमध्ये, त्यामुळे बच्चूंना ते येऊन देत नाहीत. खाजगी शाळांमध्ये एवढं सारं होऊ शकतं, म्हणजे एवढ्या सुविधा होऊ शकतात, तर हे सरकार एवढा खर्च करून सुद्धा जर ह्या बिल्डिंगची अशी अवस्था होत असेल तर हे खूप दयनीय आहे. सरकारने याची काळजी घेतली पाहिजे आणि अ, यावर विचार केला पाहिजे.
काय ना तुमचं?
मी डॉक्टर सारिका माने.
ऑफिस बी वरून सलाब पडतंय.